मनुष्याच्या जीवनामध्ये कडूगोडपण असतंच, हे स्वीकारावंच लागतं. सतत सारखाच गोडवा हा तितकासा रुक्ष होतो आणि वाढलेली साखर ही कधी कडूपणातून कमी करावी लागते. आयुष्य हे असं कडूगोड असल्याने जगण्यामध्ये एक वेगळीच मौज असते, मस्ती असते. हिरवंपण हे आल्हाददायक असतं. ऊन झेलणारं झाड हे कधीही कुरकुर करीत नाही. कुरकुर करतात ती माणसं, निंदा करतात ती माणसं, स्तुती करतात ती माणसं. स्तुतीचा गोडवा आणि निंदेचा कडूपणा हा या जगामध्ये चालतच राहणार. त्याबद्दल आपण काय बोलावे आणि कसं वागायचं, जगायचं हे धोरण असतं आणि त्यानुसार आपण आपल्यातलंच परिवर्तन करावं लागतं. इतरांचं अनुकरण हे अंधानुकरण असतं, पण आपणही जगण्याचा सन्मार्ग स्वीकारावा लागतो. जीवन हे सतत नाविन्याचा ध्यास, मनातील कल्पना यातून साकारत जातं, साकारत जातं, त्याचं नावच जीवन आहे. बदल हा स्वीकारावाच लागतो. वय वाढतं म्हणजे आपण म्हातारे झालोच हा मनाचा कमकुवतपणा हा नकोच असतो, कारण प्रत्येक दिवस हा तरुणपणाचा अनुभव याच जगण्यात, याच जीवनामध्ये अनुभव घ्यायचा असतो. आपण फिल्मी लोकांकडे पाहतो आणि प्रसिद्धीतील लोकांकडे पाहतो. सर्वसामान्याचं जीवन जगणं हे जर डोळा भरून पाहिलं तर थोडं आत्मचिंतन होतं आणि ह्या आत्मचिंतनातूनच जगण्याला विशेष अशी भरारी येते की ही माणसं जीवन जगत आहेत आणि आपणही जगत आहोत. सुखावह जीवन आणि जगणं हे प्रत्येकाच्या वाट्याला येईलच असं नसतं.